राम राम पाहुण्यांनो, आईबाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे दही भात. दही भातामध्ये काही चुका टाळण्यासाठी मी टिप्स वगैरे देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पारंपरिक पद्धतीने दही भात कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. दही भाताचे खूप फायदे आहेत. ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमी आहे त्यांच्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी दही भात हा उत्तम आहे. दही भात हा सकाळी किंवा दुपारी याच टायमिंगमध्ये खायचा आहे, रात्री शक्यतो टाळायचा आहे. आज खूप कंटाळा आला होता. आज मी ऑफिसमधून लवकर आले आणि काही भूक लागली होती थोडीशी, काहीतरी करायचं मन झालं. तर मी विचार केला, माझी आजी ज्या पद्धतीने दही भात करायची त्या पद्धतीचा दही भात करूया. मी आजीसाठी माझ्या मनात काही भावना होत्या त्या मी एका वहीमध्ये लिहिलेल्या आहेत, तर मी त्या तुमच्याशी शेअर करू इच्छिते. आजी गं आजी तुला किती घाई, तुझ्या मिठीत येताच सगळं काही विसरून जाई. आजी गं आजी तुला किती घाई, शाळेतून यायला उशीर होई पण चिंता मात्र तुलाच होई. आजी गं आजी तुला किती घाई, मी खोड्या करून मार खाई पण माया मात्र तुलाच येई. आजी गं आजी तुला किती घाई, तू मला दहीभात खायला देई आणि म्हणे उपाशी झोपू नको गं माझी बाई. आजी गं आजी तुला किती घाई, तू सोबती नाही म्हणून मन थोडं भावूक होई. खरंच आजीचं प्रेम हे खूप वेगळं असतं आणि आत्ता ज्यांना आजीचं प्रेम मिळतंय ते खूप नशीबवान आहेत. ही कविता तुमच्या आजीला तुम्ही शेअर करू शकता आणि तुम्हाला ही आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. आज आपण बनवणार आहे दही भात. मी भात शिजवून घेतलेला आहे आणि तो थंड करून घेतलेला आहे आणि हे सगळं तडक्यासाठी साहित्य लागणार आहे. तडक्यासाठी आपण एक भांडं गॅसवर ठेवून घेऊया. भांडं गरम होईपर्यंत आपण भातामध्ये दही टाकून घेऊया. भातामध्ये अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. हे एक वाटी भात आहे, त्याच्यासाठी मी अर्ध वाटी दही टाकले. कोथिंबीर टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे मिसळून घेऊया.
इकडे पातेलं गरम झालंय, दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तुम्हाला जर वाटलं की खूपच घट्ट झालाय हा भात, पण हा असाच घट्ट असतो. आता आपण तडका तयार करूया. अर्धा चमचा मोहरी टाकली मी इथे आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकली, एक सुकी लाल मिरची टाकली आणि चिमूटभर हिंग टाकूया. तडका तयार करताना गॅस कमीच ठेवायचा आहे. तयार आहे तडका. आता आपण तो भातामध्ये टाकून घेऊया आणि मिसळून घेऊया. ज्यांना आम्लपित्ताचा त्रास आहे आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमी आहे त्यांच्यासाठी हा भात खूप आरोग्यदायी आहे. आणि हा भात फक्त सकाळी किंवा दुपारी या टायमामध्येच खायचा आहे, रात्रीचा शक्यतो खाऊ नये. आणि हा भात बनवताना भात कधीही थंड असावा किंवा कोमट असावा. आता हा आपण पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. आजकाल दही भातामध्ये उडीद डाळ वापरतात किंवा चण्याची डाळ वापरतात किंवा शेंगदाणे वापरतात, ज्यांची त्यांच्या आवडीनुसार ते साहित्य ॲड करतात. परंतु मी हा पारंपरिक पद्धतीने केलेला आहे आणि हा तुम्ही घरी ट्राय करून बघा. तयार आहे आपला दही भात. अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.